शिवसकाळ मित्रांनो, मी अविनाश शरद शिगवण एका भटक्याच्या प्रवासात तुमचं स्वागत आहे. आज रविवार आहे आणि आज सो आपण आज जात आहोत हंपी ला आणि हंपी ला आपण बाय रोड जात आहोत. सो आता आपण गोरेगाववरून इकडनं चेंबूरला बाईकने जाऊ. बाईक मित्राच्या इथे पार्क करू आणि बाईक पार्क केल्यावर आपण तिकडनं फोर व्हीलरने आपण हंपी ला जाणार आहोत. सो इकडनं माझ्या घरापासून काहीतरी सातशे तेरा किलोमीटर ह hampi दाखवतं आहे. आणि मग बाय रोड प्रवास कसा होतो, टोल किती लागतात, सो कसा पूर्ण प्रवासाचं वर्णन मी तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनलमधून दाखवणार आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. मग चला माझ्या प्रवा सोबत प्रवासाला.
सकाळचे साडेसहा झाले आहेत आणि आता आपण चेंबूरला फुल टँक करूया आणि इकडनं आपल्या प्रवासाला सुरुवात करूया. आणि मित्राने मारुती फ्रॉन्स नवीनच गाडी घेतलेली आहे आणि सो ती गाडी आपण घेऊन आता हंपी ला जाणार आहोत.
मोरया.
ते रेकॉर्ड झालं असतं.
कलाउद्दीन दुर्गा प्रबळगड. पुण्याला जाताना हा पहिला टोल लागलेला आहे.
हंपी ला जाण्यासाठी दोन मार्ग आहेत. एक म्हणजे सोलापूर मार्ग आणि दुसरा आहे तो कोल्हापूर मार्ग. आणि आपण जाणार आहोत सोलापूर मार्गाने. म्हणजे तिकडचे रस्ते खूप चांगले आहेत. सो आपण या रस्त्याने जाणार आहोत.
आता काय झालं?
सेकंड टोल आला. पहिला टोल होता तो दोनशे चाळीसचा. आता हा बघूया कितीचा आहे टोल.
तुमको नाही पता कितीचा आहे तो.
आता आपण खेड शिवापूरला पोचलो आहोत आणि हा आपल्याला आता तिसरा टोल लागणार आहे.
उडली.
पप्पा आले का मध्ये? आले माझे.
आता बघूया इथे किती टोल कट होतो.
हम्म, ठीक आहे.
बहुतेक इथे टोल
चालेल.
नाही वाटतंय का एक्झाम्प्टेड.
हम्म. अच्छा. हां हां. हम्म, चल.
इकडे टोल आहे
हा तर बघूया, आता बघूया बघूया. नाही, माझ्याकडे नाही आहे त्याच्या.
दोनशे चाळीस आहे बहुतेक.
त्याच्याकडे आहे ना, याच्या नंबर.
चाळीस आहे
बघूया इथे टोल किती लागतो, आता मेसेज आल्यावर कळेल.
हा, त्याच्यावर नाही त्याच्याकडे.
म्हणून द्यायचं.
साडेनऊ झाले आहेत आणि आता आपण नरसापूर रोडला पोहोचलो आहोत. तर आता इकडनं बघूया आपल्याला किती वेळ जातो पुढे. आणि रस्ते खूप चांगले आहेत, म्हणजे तुम्ही जर बाय रोड येत असाल तर मी तर बोलतो हाच रस्ता प्रेफर करा. म्हणजे पुणा एक्सप्रेसवरनं जर तुम्ही येताय सरळ खेड शिवापूर नरसापूर पंढरपूर मार्गी जर आलात तर म्हणजे आता आम्हाला इकडनं ऑलमोस्ट नऊ तास दाखवत आहे. नऊ तास म्हणजे आम्ही एक साडेसात पर्यंत पोहोचू hampi ला, जिथे हॉटेल बुक केलंय ते. सो बघूया किती वेळ जातो.
आता आपण फलटण रोडला पोचलेलो आहोत. सो हा सिंगल रस्ता आहे, त्याच्यामुळे इकडे थोडे गाडी सावकाश चालवा, कारण का समोर ना गाड्या अशा पटकन येतात.
काय मूर्ख आहे रे हा.
हे बघू शकता तुम्ही इथे सिंगल रस्ता असल्यामुळे आता आपण हा फलटण रोडला आहोत.
लफडे झाले.
इकडनं मोठमोठ्या गाड्या जातात तर थोडं सावकाश जावा. पंढरपूर फाटा इकडनं आता आपण लेफ्ट घेतलाय. लेफ्टने आपल्याला सरळ जायचं आहे पंढरपूर फाट्याला. mumbai दोनशे तेहतीस किलोमीटर सरळ. आता Pandharpur one thirty seven kilometre. आता इकडनं आपल्याला राईट घ्यायचं आहे.
अ, दुपारचे एक वाजले आहेत आणि आता आपण पोचलो आहोत पंढरपूरमध्ये आणि आणि आता जेवायला थांबलो आहे. सो इथे आसरा हॉटेल आहे, मग आपण इथे जेवूया आणि मग पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. सो आता इकडनं अ, पुढे जायला किती वेळ जातो? इकडनं काहीतरी साडेतीनशे तीनशे सत्तर किलोमीटरचा डिस्टन्स आहे आणि ॲक्च्युअल टाईम दाखवतो आहे साडेसात तास. तर अ, मग इकडनं आपण जेवून डायरेक्ट पुढच्या प्रवासाला निघूया. तर बघूया किती वेळ जातो. आता आम्ही एक तीनशे साठ किलोमीटर आलोच, अ, चेंबूरपासून इकडनं तीनशे साठ किलोमीटर आलो. अ, सकाळी सहा वाजता निघालेलो. तर मग चला पेटपूजा करूया आणि मग पुढच्या प्रवासाला जाऊया.
दुपारचे जेवण पंढरपूरमध्ये करून आपण आता सोलापूरपर्यंत न जाता मंगळवेढा करून झालकीला बाहेर पडूया आणि तिकडून विजापूरला जाऊ. तिकडचा रस्ता पण छान आहे आणि अंतरही कमी आहे.
आता आपण हा जो समोर जो ब्रिज दिसतोय तो ब्रिज सोलापूरवरून येतो. ॲक्च्युअलमध्ये आपण सोलापूरच्या पुढे पोचलो आहोत, कारण का आपण मधल्या रस्त्याने आलो, त्याच्यामुळे आपल्याला सोलापूर लागलं नाही आहे. आता आपण इकडनं उजवीकडे वळून आपण सरळ विजापूरच्या दिशेने पुढे जाणार आहोत. आपण इकडनं राईट मारला, इथे बस डेपो आहे आणि आता आपण इकडनं सरळ जाणार आहोत. आणि आपण थोड्या वेळात काहीच किलोमीटर नंतर आपण विजयपूरला पोहोचणार आहोत. बघू शकता रोड पूर्ण खाली आहे. आणि आपल्याला hampi ला पोहोचायला अजून चार तास दाखवतोय, साडेचार तास, दोनशे ऐंशी किलोमीटर, दोनशे चाळीस किलोमीटर. मस्त वातावरण आहे. अशा प्रकारे साडेचार झाले आहेत आणि आपण विजय विजयपुरा टोलला पोचलो आहे. तर आता बघूया इथे टोल किती कट होतोय. हा आता आपला चौथा टोल आहे.
खेड शिवापूर नंतर आपल्याला हा आता चौथा टोल लागलेला आहे.
मस्त रोड सुसाट आहेत.
विजयपुरा टोल क्रॉस केल्यानंतर ही समोर जी दिसते ती विजयपुरा सिटी आहे.
आता आपल्याला हा पाचवा टोल लागलेला आहे. हा टोल आहे कसबा. हा बहुतेक सत्तर रुपयाचा टोल असेल. आणि हा टोल क्रॉस केल्यानंतर इकडनं हॉस्पेट काहीतरी एकशे त्र्याण्णव किलोमीटर आहे आणि हॉस्पेटपासून hampi पंधरा सोळा किलोमीटर आहे. कसबाचा टोल क्रॉस केल्यानंतर आजूबाजूला पवनचक्क्या, मोठमोठ्या पवनचक्क्या दिसतात. सकाळी निघालो तेव्हा, सकाळी निघाल्यापासून आता पाचशे चव्वेचाळीस किलोमीटर गाडी चाललेली आहे. अजून एकशे ऐंशी एकशे सत्तर किलोमीटर बाकी आहे. आणि आता सकाळी एक तीन हजार शंभरचं फ्युएल भरलेलं आणि आता सेम तेवढंच गेलं तीन हजार दोनशेचं. तर ऑलमोस्ट आता बघूया गाडी किती किलोमीटर चालते.
नागर हल्ला,
हा सहावा टोल लागलेला आहे, नागर हल्ला.
नागर हल्ला. बापरे,
आता बघूया इथे किती टोल कट होतोय. बहुतेक एकशे दहा रुपये कट होतील, एकशे पंधरा.
एकशे पंधरा
ओके,
झाले कट.
नाही अजून झाले नाहीत कट. बघूया किती कट होतात. मेसेज येईल. कर्नाटकमध्ये पोचलो आहोत आता. इकडच्या पाट्या तुम्ही बघू शकता. सो ह्याच्यामुळे काही कळत नाही लोकेशन कुठे आलो आहोत. पण इकडनं जो हॉटेलचा आमचा स्टे आहे hampiचा, तो एक एकशे तीस किलोमीटर आहे अजून, म्हणजे दोनशे दोन तासाचं रनिंग आहे. सो आता वाजले आहेत सहा, तर एक साडेसहा झाले आहेत. तर बहुतेक अर्धा अजून साडेसात साडेआठ साडेआठ नऊ वाजेपर्यंत हॉटेलला पोचू. सुंदर असा सनसेट झालेला आहे.
इकडे तर लाल बँगलोर पाचशे अठरा आहे. बँगलोर फोर्टी, बँगलोर कोट बंगालकोट बगलकोट.
केलं.
बर.
हा आपला सातवा टोल आहे आजच्या प्रवासातला आणि इथून अजून पुढे आपल्याला सत्तर किलोमीटर जायचं आहे हॉस्पेटसाठी
आणि पंधरा किलोमीटर hampi.
आणि पंधरा किलोमीटर hampi. बस.
बस.
प्रवासातला कदाचित शेवटचा टोल नाका. हा आठवा आहे ना?
आठवा टोल नाका.
हा आठवा टोल नाका.
भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्रति प्राधिकरण, शहापूर, शहापूर टोल प्लाझा आहे हा.
प्राधिकरण.
तिथे लिहिलंय शहापूर टोल प्लाझा. आणि हा जो टोल प्लाझा आहे तो सिक्स्टी फाय रुपीजचा आहे.
ओके.
आणि हे क्रॉस केल्यानंतर बहुतेक हॉस्पेट येईल. किती
तीस किलोमीटर.
तेवीस किलोमीटर, वीस किलोमीटर. चलो.
किती किलोमीटर किती किलोमीटर नंतर हॉस्पिटल?
वीस.
वीस. आणि ऍक्च्युअल अजून फिफ्टी टू मिनिट्स दाखवत आहेत आपण जिथे स्टे केलाय तिकडे. आणि एकोणतीस किलोमीटर आहेत अजून रनिंग.
त्याच्या आधी आपण जेवणासाठी थांबणार आहोत.
हा, आणि जेवणासाठी आपण हॉस्पिटलला थांबूया, कारण कारण आपण जिथे बुकिंग केली आहे तर त्यांनी आपल्याला फोन करून सांगितलं की हॉस्पिटला
ए टाटा मोटर्स.
हॉस्पिटलला जेवण खूप चांगलं आहे.
To stay on National Highway fifty.
Okay ताई.
आता इकडनं किती पाऊण तास.
Continue on National Highway fifty for one kilometer.
धन्यवाद गुगल ताई, तुमचं खूप खूप आभारी आहोत.
ट्रॅफिक दाखवतोय.
ट्रॅफिक आहे पुढे.
हा बघ, हा शेवटचा टोल आहे.
आपला गैरसमज झालेला आहे छोटासा. एक अजून टोल आहे सध्या, पण इकडे सगळे टेम्पो दिसत आहेत आपल्यासाठी पण.
नाही आहे हा टोल. हा टोल कोणता आहे?
आउच.
नाव नाही तिथे दिसत आहे यार.
फिफ्टी पन्नास रुपये.
लावून
पन्नास रुपये.
पन्नास रुपयाचा टोल आहे. आणि हा कितवा टोल आहे?
शेवटचा नववा कदाचित.
नववा.
सिंगल जर्नी पन्नास, रिटर्न जर्नी सेवन.
टाईप ऑफ व्हेकल. पन्नास रुपयाचा टोल आहे हा. आपले टोल किती? टोललाच किती गेले? दोन दोनशे रुपये गेले, हजार रुपये गेले.
हम्म. मगाशी आठशे बॅलन्स बाकी आहे.
बॅलन्स. हा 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 शेवटचा होते मग बघ.
शेवटचा टोल होऊ दे. रात्रीचे नऊ वाजले आहेत आणि आता आपण हॉस्पिटलला पोहोचलो आहोत. आता इकडनं आपण जेवून आता आपण डायरेक्ट होमस्टेसाठी जाणार आहोत.
आणि हे hampi चं एंट्रन्स गेट आहे. इकडनं आपण आता एंट्री केलेली आहे. इकडनं एक पाच दहा मिनिटावरच आपण जिकडे होमस्टे केलेला तिकडे पोचणार आहोत. आपण जिथे होमस्टे केला आहे तिकडनं विरूपाक्ष टेम्पल एक बाय रोड दहा मिनिटाचा रस्ता आहे बाय रोड. हे बघा, हे इथे लेफ्ट साईडलाच आहे. हे जे समोर आहे तिथे आपण होमस्टे करणार आहोत दोन दिवसासाठी.
आत्ता एक दहा वाजले आहेत आणि आता आपण पोचलो आहोत आणि आपण जी रूम बुकिंग केलेली तिकडे आता आपण पोचलो आलो. तो बघू शकता तुम्ही रूम ही एक आहे आणि ही एक रूम आणि वरती गॅलरी आहे. आणि हा झोपाळा एक आणि ही बाल्कनी. सो आता उद्या सकाळी आपण लवकर उठून विरूपाक्ष टेम्पलला जाऊ. तर मग तुम्हाला आता पुढचे व्हिडिओ उद्या दाखवतो.